दमेपर्यंत खाल्लेले आहे आम्ही बाबा.
तिथे जाऊन.
आणि गर्दी बघू शकता इकडे, वेटिंग किती आहे. तर फायनली आफ्टर लॉंग वेटिंग काकांनी एकशे एकवीस म्हटलेलं आहे. तर आपली पहिली डिश. सो गाईज, आपलं डाळ बाटी आलेलं आहे. तर हे असं हातानं प्रॉपरली तोडावं लागतं असं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर.
अरे थांब की. आणि आज आपण जाणार आहोत थोडंसं बाहेर खायला. हिच्या फरमाईशवर हिला डाळबाटी खायची आहे.
कधी खाल्ली नाही, सो आज टेस्ट करणार आहे मी.
हा, हिला डाळबाटी ट्राय करायची आहे. सो आम्ही आज एका स्पेशल ठिकाणी जाणार आहोत. इथून थोडंसं लांब आहे ते घरापासून, पण एकदा मी खूप आधी खूप वर्षापूर्वी गेलो होतो, एवढं की आता मला त्याची टेस्ट पण लक्षात नाही. तर आम्ही तिकडे जाणार आहोत.
अच्छा.
सो चला. तर मित्रांनो, आपण ऑन the way निघालेलो आहे आणि जात.
तर आता पेट्रोल टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असलं तर मी मास्क घातलेलं आहे. मास्क घालावं लागतं, कारण बघा तिकडे धूळ वगैरे किती उडत असते रस्त्यावर. आणि तसं पण बायकोची पण धमकी असते की मास्क घातलं पाहिजे, पण आणि तिने स्वतः नाही घातला. बघा ना, मला मास्क घालायला लावलाय, स्वतः स्कार्फ नाही घातला.
असं मला नॅचरल हवा घ्यावं असं वाटलं ना, असं वातावरण भारी आहे ना.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं, हा चला.
चालतंय.
तर गाईज, फायनली आपण प्लेसवर आलेलो आहे. नाव आहे बाबा रामदेव ढाबा आणि गर्दी बघू शकता इकडं, वेटिंग किती आहे. हो का, भारी भेटतं इकडं राजस्थानी फूड. सो गर्दी भरपूर आहे इथं. वेटिंग म्हणजे भयंकर वेटिंग असतं.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का.
दो लोग अप्रॉक्स वीस से पच्चीस मिनिट. Thank you. तर इथं तुम्हाला नंबरचा कुपन भेटतं आणि मग ते तुमचं वेटिंग टाइम संपलं की ते तुम्हाला. तर मित्रांनो, ते तिकडून नंबर अनाऊन्स करतायत. आत्ता एटी फोर नंबर चालू आहे आणि आपला वन ट्वेंटी वन नंबर आहे. कसं वाटतं, गर्दी कशी आहे?
हाय.
हाय हाय. तर गाईज, वेटिंग मध्ये थांबून थांबून बायको कंटाळलेली आहे तिकडे आणि फायनली एकशे अठरा नंबर आलेला आहे. तीन याच्या नंतर आपला नंबर आहे एकशे एकवीस. तर फायनली आफ्टर लॉंग वेटिंग काकांनी एकशे एकवीस म्हटलेलं आहे. बायको आलेली आहे आफ्टर लॉंग वेटिंग. आम्ही चाललेलो आहे इकडं. I think असं मुलांसोबत वगैरे बॅचलरचा सेशन आहे आणि इकडं वरती फॅमिली सेशन आहे असं वाटतंय. तर गाईज, प्रचंड गर्दीचा सामना केल्यानंतर कोपऱ्यात छानशी जागा भेटलेली आहे. आपला व्लॉग पण मस्त होईल इथून. आता मी मेनू कार्ड चेक करतोय. ऑब्व्हियसली इथं राजस्थानी ठिकाणी आलोय म्हटल्यावर डाल बाटी तर घेणारच आहे आपण. सोबत अजून काय काय घेता येईल हे सुद्धा बघू.
One hour later.
दादा, ऑर्डर करून घ्या. बोला ना. अं, ही घ्या एक राजस्थानी खिचिया फ्राय, हे रोस्टेड काय आहे ते, एक रजवाडी दालवाटी आणि एक लिमिटेड वाली.
राजस्थानी खिचिया, रोस्टेड खिचिया नको.
हा, अ, क्या है ये?
प्लेन खिचिया रहेगा, मसाला वगैरह नहीं रहता इसमें। सेका रोस्ट किया खिचिया रहता है वो।
मसाला नहीं रहता है क्या? अ, फिर मसाला चाहिए तो ये बता दीजिए.
फ्राई खिचिया, मसाला खिचिया.
हाँ, ये बताओ फिर एक मसाला खिचिया बताओ, एक रजवाड़ी बताओ.
आणि मी असं मस्त मांडी घालून बसणार आहे आता.
बोलून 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 आणि रवंथ करते नाही का चांगलं.
तुला मांडी घालायची नाही का? तुला बसायचं का मांडी घालून? बस.
हा, राजस्थानी बसतो ना लोक कसं.
<laughs> जास्त होते, राजस्थानी नाही होत आहे.
राजस्थानी बसतात तसे लोक, माहिती आहे का?
तर आपली पहिली डिश खिचिया पापड आलेला आहे. एक हा,
आमच्याकडे फिंगर पापड बनवतात नाही का, तसं फिंगर पापड वाटतात. सेम टेस्ट
अच्छा, फिंगर पापड सारखं. हे थोडंसं वेगळं आहे, असं जाड आहे आणि याच्यावर आपलं नॉर्मल मग टमॅटो, कांदा वगैरे टाकलेलं आहे.
म्हणतात असं.
भारी आहे. इथं आलात तर हे नक्की ट्राय करा. चिचिया मसाला पापड असं नाव आहे. सो गाईज, आपलं डाळ बाटी आलेलं आहे. ही साधी डाळ बाटी आहे आणि ही रजवाडी डाळ डाळ बाटी आहे.
रजवाडी डाळ स्पेशल आहे.
यामध्ये स्पेशल आहे, यामध्ये डाळ दिलेली आहे.
गुलाबजाम.
प्लस हे I think हे ताकापासून बनवलेलं आहे. हे ताकापासून बनवलेलं आहे. थोडंसं आंबट असं त्याच्यासोबत खायला दिलेलं आहे. हम्म. यामध्ये बघू शकता तुम्ही की बाटी आहे, तुपात डीप केलेली आहे एकदम व्यवस्थित अशी. आणि याच्यासोबत ते किचिया म्हणजे इथलं पापड, राजस्थानी जाडवालं पापड खिचिया. आणि ही साधी डाळ बाटी, यात डाळ आहे. आणि हे बाटी म्हणजे बहुतेक काहीतरी भाकरीच्या पिठाचं किंवा काहीतरी अशा टाईपमध्ये असतं आणि मस्त रोस्ट केलेलं असतंय. सो मी तुम्हाला खाऊन आता टेस्ट कशी आहे काय आहे ते सांगतो. सोबत कांदा लिंबू आलेला आहे. तर हे असं हातानं प्रॉपरली तोडावं लागतं असं.
ते पण खाल्लं हे.
एकदाच खाल्लंय कधीतरी लहानपणी, ते पण आठवत नाही आता मला. म्हणजे आम्ही कॉलेजला होतो ना तेव्हा.
तुपा तुपा
असंच खाऊन बघ, भारी लागतंय. तुपात भारी असल्यामुळे भारी लागतंय. त्याच्यावर असं टाकून कालवून खायचं असतं. ऍक्च्युली हा हातानं खायचा पदार्थ आहे नाही का? पूर्ण असं कालवून, असं कालवून खायचंय.
हाताने खायचं.
हो, हातानंच खायचंय. थोडासा आपण घेऊया कांदा बिंदा मस्तपैकी असा.
हे तर मस्त मिरची.
ती टेस्ट पूर्ण कालवल्याशिवाय तुला चव नाही ना. एक नंबर लागत आहे काही. डाळ जेवढी जास्त घेशील तेवढं चांगलं लागत आहे. जेवढं चांगलं कालवशील ना, हे चुरून चुरून जेवढं कालवशील ना व्यवस्थित असं.
घे ना मग. आपल्याकडे खूप सारी डाळ आहे.
तर असं मस्त बारीक बारीक ह्याला व्यवस्थित कालवून घ्यावं लागतं. थोडंसं हार्ड आहे कालवणं, जर कालवायला जमलं तर टेस्ट भारी लागते याची एकदम.
तर मित्रांनो, माझं ताट बघू शकता, पूर्ण झालेलं आहे क्लीन. जेवढं घेतलं होतं मी मुद्दाम म्हणून साधी घेतली आणि हिची रजवाडी घेतली, कारण हे बाकीचे जे एक्स्ट्रा पदार्थ आहेत, जसे की चटणी झाली किंवा हे छात झालं, हे काय एक्सचेंज करता येतं आणि ह्यात थोडंफार तूप पण येतं, ते तूप पण घेता येतं आणि गुलाबजामुन पण अर्धा, तर तेवढं दोघांना पुरतं. सो माझं ताट झालेलं आहे क्लीन. ती बघा अजून खाते आणि हिची एक बाटी बाकी राहिलेली आहे, तिला संपली नाही. So let it be. सध्या आता <clears throat> जेवण होत आलेले आहे. मी माझं डेझर्ट आणि ताक एन्जॉय करणार आहे. मस्त मोठं आहे गुलाबजामुन, दोघांना पुरेल एवढा. आणि मित्रांनो, क्वांटिटी खूप आहे, चांगली आहे, पोट भरतं दोन याच्यात घेतलं की. एक साधं एक राजवाडी घेतलं की पोट भरतं अख्ख्या. गुलाबजामुन पण भारी आहे, प्रॉपर पाकात मुरवलेला, असा नाही फक्त काहीतरी द्यायचं म्हणून दिलंय. मस्त आहे एकदम, नमेपर्यंत खाल्लेले आहे आम्ही.
तिथे जाऊन
तर हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की कळवा.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.